शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने या पावन झालेल्या पुण्यभूमीत प्रथमतः मी तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख, माझं नाव महेश मोतीराम अवकीरकर. याच्या आधी आपण रायगड किल्ला पाहिला असेल अथवा नसेल, आज आपण रायगड किल्ला हा प्रत्यक्षात पाहणार आहे. रायगड किल्ला म्हटलं तर एक पिकनिक पॉइंट नाहीये, देवघरापेक्षा पवित्र ठिकाण रायगडास मानलं जातं. महाराष्ट्रातील दुसरी पंढरी म्हणजेच रायगड. या रायगडाला पूर्वी 14 नावाने ओळखलं जात होतं. रायरी, जंबुदी, इस्लामगड, तणस, पूर्वेकडचा जिब्राल्टर आणि रासी उठा. अनेक राजवटी आल्या, अनेक नाव पडली. आपल्या राजाने या रायगडाला पहिल्यांदा पाहिलं राजगड. राजगड म्हटलं तर पुणे जिल्ह्यात वेल्ह्या तालुक्यात 365 गड किल्ल्यांची पहिली राजधानी राजगड. या राजगडावरून राजाने या रायरीला पाहिलं. राजांसोबत होते पंत मोरोपंत पिंगळे. या पंतांना राजे म्हणतात की पंत, ही रायरी कोणाकडे आहे? का मोकाट पडले तर का रिकामी आहे? पंत म्हणतात राजे रायरी आपल्याकडे. आपल्याकडे म्हणजे कोणाकडे? प्रतापगड पाहिलाय का आपण? या प्रतापगडाच्या पायथ्याशी एक जावळीचं खुरं आहे. हे जावळीचं खुरं एवढं घनदाट आहे की अस्वलीच्या केसात आपल्या डोक्यात निवू सोडलेली सापडेल, परंतु जावळीच्या खोऱ्यात एक मोकाट बलाढ्य देहाचा हत्ती सोडलेला सापडणार नाही. एवढं दाट जंगल आहे. या जंगलामध्ये चंद्रराव मोरे राहायचे. हे मोरे फार गर्विष्ठ आणि उर्मट, कारण त्यावेळचा बादशाह माणूस आदिलशाह. जर का मी आज आदिलशहाची चाकरी करतोय म्हटल्यानंतर माझी बरोबरी करणार कोणा, गैरसमज झाला मोऱ्यांचा. आपल्या राजाने चंद्रराव मोऱ्यांना जावळीच्या खोऱ्यात एक प्रेमाचा खलिदा पाठवला. खलिदा म्हणजे लेटर म्हणतो आपण. मोरे, आपण दोघे मराठी आहोत, मराठी मिळून स्वराज्य घरदार निर्माण करू. परंतु मोरे स्वार्थी, मोरे उर्मट, मोरे घमंडी. मोरेने राजाने युद्धाचं चॅलेंज केलं. तुम्ही कसले राजे, केव्हा झालात राजे? या जावळी प्रांताचे खरे तर राजे आम्हीच आहोत. याला जावळी तर जाळ गवळी. उद्या यायचं असेल तुम्ही आज या, तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. आपल्या राजाने 145 निवडक सरदार निवडले, जावळीच्या खोऱ्यात पाठवले. चंद्रराव मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे सूर्याजी काकडे यांच्या हस्ते मारला गेला. मोऱ्यांना वाटलं की आता आपला वध होणार. 15 मे 1656ला मोऱ्याने जावळी सोडली आणि या रायरीच्या पायथ्याशी आले आणि या रायरीचं नामकरण आपल्या राजाने रायगडमध्ये केलं. आणि ज्यावेळेस राजाने या रायगडाला पाहिलं त्यावेळेस राजांच्या तोंडून एक गोड उद्गार पडला. तो उद्गार असा होता की पंत राजा खासा जावळी पाहता गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावर गवत सुद्धा उगवत नाही, धोंडात तासिवे काय दौलताबादच्या धशगुणे उंच. ऐसे देखून राजे संकृष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजधानी.
राजाने याला 365 गडकिल्ल्यांची कॅपिटल राजधानी निवडली आणि रायगड म्हणून नामकरण केलं. 15 मे 1656 ते 70 पर्यंत रायगडाचं बांधकाम चालू होतं. 14 वर्ष लागली रायगड बांधाय. आता बांधायला किती कष्ट लागली हे चढल्याशिवाय आपल्याला कळणार नाही, त्यामुळे त्याची माहिती आपण वरती जाऊन घेणारच आहोत. आता आपण नाणे दरवाजाची माहिती घेऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती
शिवाजी महाराज की जय.